हॅलो नमस्कार, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजले आहे रात्रीचे साडेदहा आणि मी इथे करवंदचं लोणचं बनवायला घेतलं आहे. छान असं चटपट आंबट तिखट गोड असं लोणचं करवंदाचं इथे बनवायला घेतलं आहे. तर मंगळवारी बाजारातून हे करवंद आणले होते दहा रुपये ग्लास. तर असे मी टोटल चाळीस रुपयाचे करवंद घेतले होते. त्यांना छानपैकी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर सेपरेटली त्यांना कापडाने पुसून घेतलं जेणेकरून ते पूर्णपणे ड्राय झाले पाहिजे. आणि बघा अशा प्रकारे मी ते करवंद इथे पूर्ण साफ करून घेत आहे. पण याला भरपूर छोटे छोटे आहेत म्हणून भरपूर वेळ लागत होता. त्याच्यामुळे मग नंतर मी काय केलं, चार ते पाच करवंद एकत्र घेऊन त्यांना छानपैकी कापडाच्या साहाय्याने पुसून घेतलेल्या आहे. आणि पाण्याचा अंश सहसा इथे राहू नाही द्यायचं, जेणेकरून पाणी जर थोड्याशा प्रमाणात तरी राहिलं तर ते कसं लोणचं खराब होते. आणि आता पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे त्यानंतर यांना पंख्यामध्ये हवेमध्ये थोडं अर्धा पाऊण तास पसरवून ठेवले होते. आता एका चाळणीमध्ये घेतले आणि यांना छान प्रकारे दोन भागमध्ये कट करणार. तर मी यातल्या बिया काढत आहे, कारण कसं कधी कधी बियाचं चवमुळे पण ते थोडंसं टेस्ट बिघडते. आणि जर करवंद अति कोवळे असेल तर बिया नाही काढल्या तरी चालते. जर दोन भाग करायचे नाही आहे तरी चालेल, ते आपल्या चॉईसवर आहे आपल्याला कशा प्रकारचं लोणचं बनवायचं आहे. तर इथे मी एका करवंदाचे दोन भाग केले आहे, सेंटरमधून कट केला आणि ज्या काही बिया आहे त्या काढत आहे. तर या असं प्रकारे करायला तर भरपूर वेळ लागतात. इनकेस जर बी कडू नसेल तर आपण ती लोणच्यात टाकू शकतो. जर त्याच्यामुळे थोडंसं कडू पण येत असेल तर बी काढून घ्यायची. तर अशा प्रकारे सगळ्या करवंदाच्या बी काढतपर्यंत मला अर्धा ते पाऊण तास पाऊण तास तर लागलाच आहे.
तर करवंदाचं लोणचं बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे?
त्यानंतर इथे मी जे काही साहित्य आहे लोणचामध्ये लागणारं, एक म्हणजे ती म्हणते साखर, ती घेतली मी पाऊण किलो, पाऊण किलो नाही सव्वा किलो साखर घेतली आहे.
तर साधं ही साखर एक पाव साखर आहे. जर करवंद जास्त आंबट असेल तर जास्त सुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर सोप, मेथीदाणे, जिरा आणि मोहरी.
आणि त्यानंतर सोप, मेथीदाणा, जिरा आणि थोडीशी मोहरी.
तर मोहरी मेथीदाणा आणि मोहरी मी कमी घेतली चाळणीनं रोस्ट करत आहे.
तर इथे मेथीदाणा जरा जास्त झाला आहे तर थोडंसंच खूप कमी प्रमाणात घ्यायचं मेथीदाणा. आणि त्यानंतर साईडला बघू शकता थोडंसं तिखट, हळद आणि साधं नमक आणि भरपूर असं काळा नमक.
आणि त्यानंतर थोडंसं तिखट, हळद, साधं नमक आणि काळं नमक.
तर चटपट लोणचं बनवायचं सिक्रेट म्हणजे काला नमक आणि सेंधा नमक. तर सेंधा नमक माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी काला नमक यूज केला आहे.
आणि भरपूर प्रमाणात बस एवढं.
आणि अर्धी वाटी तेल, मोठ्या वाटीने अर्धी वाटी तेल, बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे.
तर एवढं साहित्य
त्यापैकी जी काही सोप, मोहरी जिरा आणि मेथी दाणे आहे त्यांना छानपैकी कढईमध्ये मी ते रोस्ट करत आहे.
आता बनवत आहे. याचा कलरसुद्धा छान येतो. सेंट येतो जास्त.
आणि साधारण पाच मिनटं किंवा तीन मिनटं म्हणजे कढई छानपैकी तापू द्यायची. त्यानंतर तिथे जे काही साहित्य ते टाकून द्यायचं आणि कडकड असा आवाज आला, सॉरी तडतड असा आवाज आला तेव्हा गॅस बंद करून घ्यायचं.
म्हणजे जाड दिसून जाईल.
आणि प्लस इथे लवंग टाकायची विसरली होती मी. तर सगळं मिश्रण घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याला पिसून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये तेल टाकायचं, त्यानंतर मीठ, हळद आणि तिखट याची फोडणी द्यायची आणि याला जास्त वेळ होऊ नाही द्यायचं, अर्धा मिनिट फक्त. ते झाल्यानंतर करवंद जे कट केले होते ते या फोडणीमध्ये टाकायचे, जेणेकरून तेलामध्ये त्याला छानपैकी होऊ द्यायचं दहा मिनटं, म्हणजे करवंदाला छान पाणी सुटतो आणि फ्लेम कमी करून ठेवायची. तर व्हिडिओमध्ये दाखव दिसतच असेल. आणि बघा यांनी पाणी सोडलेलं आहे. तर दहा मिनटं झाल्यानंतर बघा अशा. त्यानंतर इथे जो आपण मसाला पिसलेला होता, जिरे, मोहरी, मेथीदाणे आणि सोप, तो मसाला इथे टाकून दिलेला आहे. त्यालाही तीन ते चार मिनटं होऊ द्यायचं मंद आचेवर आणि फिरवत राहायचं. तर हा लोणचं मी केला होता, मला आठवण आहे जेव्हा आम्ही रावेला असताना आम्हाला डेमो करायला जावं लागत होते बाहेरच्या गावाला, तर तिथे एका शेतामध्ये आम्हाला करवंदाचं झाड मिळालं होतं आणि तिथले तोडले होते मी ताजे ताजे करवंद आणि लोणचं बनवला होता. असंच ट्रायल म्हणून करून बघितला होता, तर खूप असा टेस्टी करवंद बनला होता. तर तेव्हापासून त्याच्यानंतर म्हणजे हे आता मी इथे बनवायला घेतलं आहे. तर चार वर्षानंतर मी हा करवंदाचा लोणचं तर बनवत आहे इथे. आणि पाच मिनटं झाल्यानंतर इथे साखर टाकलेली आहे मी, त्यालाही छानपैकी मिक्स होऊ द्यायचं. आणि साखर जसजशी विरघळणार आणि तर ती तीसुद्धा ते लिक्विड फॉर्ममध्ये चेंज होऊन जाते. तर जो पाकसारखा बनून जातो त्यामध्ये जे करवंद टाकले आपण त्यांना शिजवू द्यायचं. तर हा जो रस्स्यासारखा आहे पाक म्हणता येईल त्याला किंवा अजून काही, तर तो पूर्णपणे आटल्यावर आपला लोणचं असा छानपैकी रेडी होऊन जातो. तर इथे श्रीशलासुद्धा सेंट आला, तर तो पण आला इथे माझी मदत करायला. आणि नेहमी असाच करतो, त्याला जी एखादी वस्तू काही आवडली तर करायचं आहे म्हणजे करायचं आहे असंच राहते. तर तो इथे चम्मच असा फिरवत होता.
तर बघू शकता इथे आपलं असं करवंद छानपैकी रेडी झालं आहे. तरी मी याला पाच मिनटं मंद आचेवर शिजू देणार आहे. जर आपल्याला रसा फॉर्ममध्ये पाहिजे असेल तर अशा एवढं केलं तरी चालेल, पण मला थोडंसं घट्ट पाहिजे होतं, त्यामुळे मी पुन्हा याला शिजवत आहे. तर करवंदचा लोणचं आपला रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.